नमस्कार मित्रांनो, infinity spardha pariksha Academy च्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागामार्फत भरती आलेले दोन पदांसाठी वॅकेन्सी आलेले, हे दोन पद कोणते आहेत, त्याच्यासाठी पात्रता काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, वयोमर्यादा काय आहे, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, महाराष्ट्र शासन आयुक्त अन्न व औषध प्रशासन विभाग यांच्या मार्फत 2024 ची पहिलीच जाहिरात आलेली, म्हणजे आणखी देखील जाहिराती येण्याची जी आहे तर ती शक्यता आहे. बघा, आयुक्त अन्न आणि औषधन प्रशासन कार्यरत प्रयोगशाळांमध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील पद भरायचे आहेत. म्हणजे गट ब चं पद आहे, जसं आपलं PSI, STI, ASO ते अराजपत्रित पद आहे, म्हणजे विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ हे पद असणार आहे गट ब चं, आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक हे गट क श्रेणीचं जे आहे तर ते पद असणार आहे. बघूया आपण. बघा, तत्पूर्वी 20 जुलै 2024 रोजी लोकसत्ता पेपरमध्ये बातमी आलेली होती की अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये लवकरच 10,468 पदं जी आहेत तर ती भरली जाणार आहेत. तर या पदांसाठी जर तुम्हाला योग्य तयारी करायची असेल तर तुम्ही infinity spardha pariksha Academy चं जे ऍप आहे तर ते डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक saralseva भरती बॅच बघायला मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला अन्न औषधन प्रशासन विभाग, त्याच्यानंतर महानगरपालिका भरती चालू आहे, BMC ला कामात येईल तुम्हाला, आदिवासीची जाहिरात येणार आहे, लेखा कोशागाराची जाहिरात येणार आहे आणि इतर सर्व saralseva परीक्षांसाठी तुम्हाला ही बॅच जी आहे तर ती कामात येणार आहे. याच्यासाठी तुम्ही या नंबरला संपर्क करू शकता, तसेच ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, तिथून देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा, याच्यामध्ये वेगवेगळ्या पदांसाठीची हे होतं, म्हणजे हे पद येणार आहेत मित्रांनो, हे बाकी आहेत, हे पद हे आत्ताच्या ऍड मध्ये नाही येणार आहेत. जवळपास बघा 10,000 पेक्षा जास्त पद आहेत, तर हे आपल्याला वेगवेगळ्या त्याच्यामध्ये दिसतात. तर आत्ता जे आपलं पद आलेलं आहे तर ते आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, जे गट क चं पद आहे, याचे किती जागा आल्या आहेत मित्रांनो, 37 जागा आलेल्या आहेत. किती? 37 जागा आलेल्या आहेत फक्त. बघा, त्याच्यामध्ये अनुसूचित जातींसाठी 5 जागा, अनुसूचित जमातींसाठी 2 जागा, VJA साठी 1 जागा, NTA साठी 1 जागा, NTB साठी इथं 1 जागा, NTC साठी 2 जागा, NTD साठी कोणतीही जागा नाही. त्याच्यानंतर SBC साठी 1 जागा, OBC साठी 6 जागा, SCBC साठी 4 जागा, EWS साठी 4 जागा, अशा एकूण 26 पद आरक्षित आहे. आणि ओपन किती पद आहेत मित्रांनो, ओपन साठी जे आहे तर ते 11 पद आहेत आणि 37 पदांसाठी भरती आलेली आहे.
पुढचं विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित, याच्या 19च जे आहेत तर त्या जागा आलेल्या आहेत मित्रांनो. बघा, अनुसूचित जमातींसाठी एक जागा, अनुसूचित जातींसाठी एक जागा, VJA साठी एक जागा, NTB साठी एक जागा, NTC साठी एक जागा, NTD साठी कोणती जागा नाही, SBC साठी कोणती जागा नाही, OBC साठी 4 जागा, SCBC साठी 2 जागा, EWS साठी 2 जागा. त्याच्यानंतर एकूण आरक्षण पदे हे 13 आहेत आणि 6 ज्या जागा आहेत तर त्या ओपनच्या आहेत मित्रांनो. आणि या एकूण आपल्याला टोटल किती जागा भरायच्या आहेत? 19 जागा भरायच्या आहेत. तुम्ही म्हणाल एवढ्या कमी जागा आहेत कशाला फॉर्म भरायचा, पण जेव्हा तुम्ही याची पात्रता बघणार ना मित्रांनो तेव्हा तुम्हाला कळेल की पात्रता फार कमी लोकांचे, म्हणून ज्या लोकांचं त्या पात्रतेमध्ये बसत असाल तर त्यांनी नक्कीच हा जो फॉर्म आहे तर तो भरलाच पाहिजे. ऑनलाईन अर्ज बघा सुरू होणार आहे 23 सप्टेंबर 2024 पासून सुरू होणार आहे आणि हा 22 ऑक्टोबर 2024 पर्यंत चालणार आहे. म्हणजेच आचारसंहितेमध्ये हा अटकेल, म्हणजे मोस्ट प्रॉबेबली याची एक्झाम आपल्याला नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या फर्स्ट वीक किंवा शेवटच्या आठवड्यात आपल्याला ही एक्झाम बघायला मिळू शकते. आलं लक्षात? पुढे याच्यामध्ये महत्वाची नोंद ठेवलेली आहे की हे दोन्ही पद मित्रांनो वेगवेगळी परीक्षा होणार आहे याची. बघा, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या दोघांची परीक्षा मित्रांनो ऑनलाईन परीक्षा होईल. बघा, ऑनलाईन परीक्षा होईल, ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा होईल. आणि ही परीक्षा जी आहे ना मित्रांनो TCS घेणार आहे. कोण घेणार आहे परीक्षा? TCS घेणार आहे. ऑनलाईन पद्धतीने होईल आणि सेपरेट सेपरेट होईल. तसेच जर जास्त लोकांनी फॉर्म भरले तर स्वतंत्र वेळापत्रकानुसार या आयोजित करण्यात येतील. पुढे आता वयोमर्यादा किती आहे लक्षात घ्या, 18 ते 38 एवढी वयोमर्यादा आहे, पण कॅटेगरी वाल्यांसाठी 5 वर्ष आणखी शिथिल केले जातील, म्हणजे 43 वर्ष त्यांना भेटणार आहे. अनाथ आणि दिव्यांगांसाठी 45 वर्ष आहेत, पदवीधर अंशकालीनसाठी 55 वर्ष आहेत, भूकंपग्रस्तांसाठी 45 वर्ष आपल्याला वयाची अट जी आहे तर ती बघायला मिळते. पुढे याच्यामध्ये पात्रता काय, पात्रता व्यवस्थित पद्धतीने समजून घ्या. हाच एक व्हिडिओचा म्हणू शकतो ना आपण कोर आहे. पहिलं जे पद आहे ते आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब म्हणजे अनालिटिकल केमिस्ट हे पद आहे. याची सॅलरी पण दिलेली मित्रांनो किती, H14. H14 म्हणजे किती मित्रांनो, जी आपली PSI STI ASO ची असते ती सॅलरी म्हणजे 38,600 ते 1,22,800 रुपये तुम्हाला भेटतं. म्हणजे ही सॅलरी महिन्याला तुम्हाला 60,000 पर्यंत येऊन लागते तुम्हाला. डिग्री काय म्हटलेली मित्रांनो की पजेसेस डिग्री इन फार्मसी, म्हणजे फार्मसी मधला डिग्री कंप्लीट पाहिजे. आलं का लक्षात? फार्मसीवाले व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. और post graduate degree in chemistry, जर तुमच्याकडे फार्मसी नसेल पण केमिस्ट्रीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट केलं असेल तर तुम्ही भरू शकता. किंवा बायोकेमिस्ट्री ऑफ रिकग्नाइज युनिव्हर्सिटी, म्हणजेच काय मित्रांनो दोन गोष्टी आहेत. एकतर तुमची बॅचलर डिग्री पाहिजे फार्मसीमध्ये किंवा तुमची पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे केमिस्ट्रीमध्ये किंवा बायोकेमिस्ट्रीमध्ये, या दोन गोष्टींमध्ये तुमची पाहिजे. हे ऑर आहेत एकमेकांना. आलं लक्षात तुम्हाला? पुन्हा जर तुमच्याकडे या डिग्री असेल तर तुम्हाला काही अनुभवाची गरज नाही मित्रांनो. अनुभवाची अट डायरेक्ट झिरो होईल, अनुभव नाही, एक्सपिरियन्स विचारलेला नाही. पण जर तुमच्याकडे या डिग्री नसतील, degree in science in second class in any recognized university and have experience gain after obtaining such a degree in analytical of drugs for not less than 18 months. लक्षात घ्या की जर तुमचं BSc वगैरे झालं असेल, बॅचलर ऑफ सायन्स प्लस तुम्हाला 18 महिन्यांपेक्षा जास्तचा अनुभव आहे कशामध्ये, अनालिटिकल ऑफ ड्रग्स या गोष्टींमध्ये, म्हणजे औषधी द्रव्य विश्लेषणाचा तुमच्याजवळ जर प्रमाणपत्र असेल त्याचं, तरी तुम्ही फॉर्म भरू शकतात. फक्त BSc वाले पण फॉर्म भरू शकतात, पण त्यांना अनुभवाची अट आहे. पण लक्षात घ्या, ज्यांच्याकडे डायरेक्ट फार्मसी आहे किंवा केमिस्ट्रीमध्ये BSc झालेलं चालणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. केमिस्ट्रीमध्ये BSc झालेले चालणार नाही, त्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहे MSc तिथं झालेलं पाहिजे. पुढचं पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क च, याची लेवल आहे S13. S13 म्हणजे 35,400 ते 1,12,400 एवढं त्याचं वेतन असणार आहे. याची डिग्री काय म्हटलेली मित्रांनो, have a second class science degree of recognized university or hold degree in pharmacy. Pharmacy मधील पदवीधारक तो असला पाहिजे किंवा कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाच्या विज्ञान शाखेची त्याच्याकडे पदवी पाहिजे, म्हणजे तो BSc वगैरे जो आहे तर तो झालेला इथं पाहिजे. ही एक महत्वाची अट इथं टाकून देण्यात आलेली आहे. किंवा तो फार्मासिस्ट पाहिजे, म्हणजे इथं बाकीचे BSc वाले देखील फॉर्म भरू शकते. तिथं विज्ञान शाखा कॅटेगरी केलेली आहे. आता विज्ञान शाखेमध्ये इंजिनिअरिंग येतं का नाही याच्यावर खूप मोठं डिबेट होऊ शकतं, पण तरी देखील अंदाजानुसार हा BSc साठी अप्लाय होऊ शकतो. बाकी इंजिनिअरिंग वाले करू शकतात का नाही तर त्यांनी जे आहे त्यांना कॉल करून जे आहे तर ते विचारावं लागेल. पुढे शुल्क किती असणार आहे, 1900, ते तर आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच होऊन गेलेलं आहे. आणि माजी सैनिकांना कोणतंही शुल्क लागणार नाही, हे इथं लक्षात ठेवा. परीक्षा TCS घेणार आहे. आता आपण परीक्षेचा पॅटर्न जे आहे एक्झाम पॅटर्न बघणार आहोत. दोन्ही परीक्षेचा एक्झाम पॅटर्न सेम आहे मित्रांनो. बघा याच्यामध्ये विषय जे आहेत ना, 4 विषय आहेत मित्रांनो फक्त, इंग्रजी, मराठी, GS aptitude आणि चौथा आहे सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज, म्हणजे तुमच्या सब्जेक्ट असणार आहे मित्रांनो तिथं. बघा इंग्रजीचा पेपर इंग्रजीमध्ये होईल, मराठीचा पेपर मराठीमध्येच होईल, GS and aptitude paper Marathi आणि इंग्रजीमध्ये होईल, आणि तुमचा जो सब्जेक्ट रिलेटेड पेपर असणार आहे ना मित्रांनो तो फक्त इंग्रजीमध्ये होणार आहे. इंग्रजीचा पेपरचा स्तर 12वी असणार आहे, मराठीच्या पेपरचा स्तर 12वी असणार आहे, पण GS and aptitude पदवी लेवलचं येईल आणि तुमचं सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज ते पण तुमच्या पदवी लेवलचं येईल. मराठीवर 15 प्रश्न येतील 30 गुणांसाठी, इंग्रजीवर 15 प्रश्न येतील 30 गुणांसाठी, GS आणि ऍप्टिट्यूडवर 30 प्रश्न येतील. I think GS वर 15, ऍप्टिट्यूडवर 15 असं पण होऊ शकतं, ते 60 गुण येतील. आणि तुमच्या सब्जेक्टशी रिलेटेड 40 प्रश्न येतील, ज्याच्यावर 80 गुण तुम्हाला जे आहे तर ते इथं बघायला मिळतील. आलं लक्षात तुम्हाला?
विश्लेषक रसायनशास्त्रज्ञ त्याला पण सेमच आहे मित्रांनो, काहीच बदल नाही त्याच्यात. आता सिलेबस काय असणार आहे ते पाहूया. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक इंग्लिशचा सिलेबस वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आणि विश्लेषक या दोन्ही पदांसाठी सारखाच असणार आहे. काय असणार आहे बघा, ग्रामर विचारलं जाणार आहे, तसेच वोकॅब्युलरी मध्ये आपल्याला सिनॉनिम्स, अँटोनिम्स, स्पेलिंग, पंक्च्युएशन हे विचारलं जाणार आहे. ग्रामर मध्ये टेन्स विचारलं जाईल, वोकॅब्युलरी मध्ये idiom and phrases, their meaning, expression विचारलं जाईल. Fill in the blanks in the sentences म्हणजे रिकाम्या जागा भरायला लावतील, मग तिथं प्रिपोजिशन भरायला लावतील, स्पेलिंग वगैरे बघायला लावतील. सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर, तर इथं पॅराजंबल वगैरे विचारू शकतात तुम्हाला आणि स्टेटमेंट वरती खाली करून तुम्हाला जे आहे तर त्या गोष्टी विचारू शकतात. मराठीचा जर अभ्यासक्रम हा दोघांना सारखाच आहे, दोन्ही पदांसाठी सारखा आहे. मराठी व्याकरण विचारलं जाईल, वाक्यप्रचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकार विचारले जातील, उपमा अलंकार, म्हणी वाक्यप्रचार, अर्थ हे विचारलं जाईल. प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक आणि योग्य जोड्या लावा हे आपल्याला इथं विचारलं जाणार आहे. पुढे जीएस आणि ऍप्टिट्यूडचा सिलेबस आपण पाहूया. बघा जीएस मध्ये करंट अफेअर्स विचारलं जाणार आहे, हे फार महत्वाचं आहे, इंडिया आणि महाराष्ट्राचं, वर्ल्डचं इथं म्हटलेलं नाही. पुढे इतिहास हा विचारला जाणार आहे मित्रांनो, कोणता विषय? इतिहास हा विषय. पुढे भूगोल विचारलं जाईल मित्रांनो, त्याच्यानंतर पॉलिटी, सायन्स, त्याच्यानंतर कायदे विचारले जाणार आहे, दोन कायदे, आरटीआयचा कायदा 2005चा आरटीआयचा कायदा आणि महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ऍक्ट लोकसेवा हक्क अधिनियम 2015चा विचारला जाणार आहे. त्याच्यानंतर information and technological related basic test म्हणजे ही संगणक तुम्ही समजू शकता किंवा IT शी संबंधित. पुढे हे प्रश्न ऍप्टिट्यूड, बेसिक अरिथमॅटिक आणि मॅथमॅटिक्स म्हणजे इथं रिझनिंगच्या प्रश्नांपेक्षा ऍप्टिट्यूडचे प्रश्न जास्त येतील. 30 प्रश्न याच्यावर येणार आहे ना, म्हणजे असं होईल की 15 प्रश्न याच्यावर आणि 15 प्रश्न ऍप्टिट्यूड याच्यावर येऊ शकतात. पुढे वरिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकचे सब्जेक्ट कोणते कोणते असणार आहे बघा, एक असणार आहे केमिस्ट्री, दुसरं असणार आहे अनालिटिकल केमिस्ट्री, तिसरं असणार आहे इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री आणि चौथं असणार आहे बायोलॉजी. हे चार टॉपिक तुम्हाला या तुमच्या पदासाठी जे आहेत तर ते द्यावे लागणार आहे. आता विश्लेषक सहाय्यकसाठी सगळं तर सेमच आहे म्हणून घेत नाही, फक्त त्याचं शेवटचं जे आहे तर ते मी तुम्हाला घेतो. बघा याच्यामध्ये केमिस्ट्री विचारलं जाईल, analytical chemistry, instrumental chemistry, biology. पण दोन गोष्टी याच्यात एक्स्ट्रा आहेत, ते म्हणजे मायक्रोबायोलॉजी आणि दुसरं आहे बायोकेमिस्ट्री. या दोन गोष्टी आहेत, याच्यावर 40 प्रश्न येणार आहे मित्रांनो 80 गुणांसाठी. आणि हा तुमचा जो आहे तर तो डिसाइडिंग फॅक्टर जो असणार आहे, तर हा जो आहे तर तो सिलेबस देखील जे आहे तर ते आपण बघून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने अन्न आणि औषध प्रशासन विभागामार्फत जी भरती आलेली, पदांची भरती कमी आहे मित्रांनो, पण त्याच्यासाठी क्वालिफाय असणारे उमेदवार पण कमी आहेत, हे पण तुम्ही लक्षात घ्या. आणि त्याचा जो अभ्यासक्रम आहे ना तो पण डिफिकल्ट आहे, म्हणजे ज्याने खरंच त्यांच्या डिग्रीमध्ये व्यवस्थित अभ्यास केला असेल ना त्यांना फार सोपं जाणार आहे. मग त्यांनी तेवढाच जो अभ्यास करा, तुम्हाला इथं कॉम्पिटिशन पण कमी जे आहे तर ते बघायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही इथं अभ्यास जे आहे तर ते करू शकतात. saralseva भरतींसाठी Non Technical Subjectसाठी बॅच लॉन्च केलेले, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, GS aptitude हे विषय असतील. तर या विषयांसाठी ही बॅच आहे. जरी तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर याच्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तसेच infinity spardha pariksha Academy channel जे आहे तर ते देखील तुम्ही जॉईन करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.